जवळजवळ 10-15 पायऱ्या चढवल्या ना, 10-15 पायऱ्या चढवल्या.
10-15 तरी कधी झालं? नाही झालं 10-15. आता इथून घ्या पुढच्या 15.
जय एकविरा मित्रांनो, आज आम्ही घरी जायला निघालो नाही. ऊन बघा किती पडले, हे बघा. आम्ही घरी जायची वेळ झाली ना, पाऊस गेला. काय आता बोलणार, पावसांभर पावसान भिजलो आम्ही. हे बघा घरी जायची तयारी आमची निघली सगळी. त्या बॅगा बेगा गाड्या आम्ही सगळ्या भरल्या. रेसॉर्ट एकदम भारी होता आमचा. रेसॉर्टमध्ये फुल मजा आली आम्हाला. बाहेर काय जास्त आम्हाला फिरायला नाही भेटला. पावसात कंटिन्यू पाऊस चालू होता इथं. आजच फक्त पावसाने जरासा आराम घेतला आहे. आणि असा काय ना, आता पण पाऊस आलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला बरं वाटलं. आम्ही घरी जाता पण पाऊस आले. आता आम्हाला वाटलं आमचा दिवस फुकाट गेला का काय. <laughs> चला एकविरा माते की गणपती बाप्पा चला आता निघूया जेजुरीला.
मोरया.
एलकोट एलकोट. तर आता मित्रांनो आम्ही मॅप्रोला आलोय सर्वजण शॉपिंग करायला. बघा सर्वजण आलोय. आणि स्नेहा आता ती चॉकलेट उचलणार आहे. बघू आपण किती उचलता येते चॉकलेटा. पहिले त्याआधी आपण पहिले नाश्ता करणार, त्याआधी नाश्ता करून झाल्यानंतर शॉपिंग करणार आहे. आता स्नेहाचा नंबर लागले, बघू किती चॉकलेट गोळा करतं. तर चला बघूया आता स्नेहाचा नंबर आलेला आहे. हे बघा गुंडला गुंडल
ते बॉल मध्ये काय नाही.
ती रीतीने घेतलेला चॉकलेट. बघू आता लय बोलू होती किती उचलतंय.
पण तो पाकिट टाका तोंडान तो.
आणि आता बारीक पोर <laughs> एवढी वरती पण नको रे बाबा, पार्किंग खाली
पाकिट उचला तो पहिले, पाकिट टाका तोंडान तो.
एकदाच.
आपा लागले.
आणि बाबा बरीच आणल्या तिने. चला एवढी तेवढी बघा एवढे काढल्यात तिने चॉकलेटा. आता ते वजन पण करतील चॉकलेटांचं, वजन पण बघूया आपण.
किती आणलं? किती आणलं नुसतं?
बरीच आणल्यान, वजन समजेल ना किती किलो आणल्यान ते. बघूया आता. या वहिनी पण गेल्यात. किती आल्या?
1 किलो.
1 किलो झालेली चॉकलेट. नाही यांचं बघू आता.
जवळजवळ याई मला वाटतं अर्धा किलो आणले असतील. आणि 1 किलो आणलेली. आता या वहिनी किती किलो आणल्या बघू आपण. जवळजवळ अर्धा किलो असतील ना हो? अर्धा किलो आणलं वहिनी तुम्ही चॉकलेट. काय <laughs> नसतं पारलं तुम्ही, पारला तर चॉकलेटच्या खाणी पारला असतं काय नसतं झाला.
वजन करा तो.
वजन बघू आपण किती होतंय.
अर्धा किलो.
अर्धा किलो ना, जवळजवळ 600. चला आता 600 ग्राम काढलेले आहे आणि स्नेहाने 1 किलो आणि 198 रुपये तिकीट होता. चला आता आमचा मॅप्रो गार्डनमध्ये फोटोशूट झालेला आहे सर्वांचा. फोटोशूट केला आम्ही इथं मस्त की गार्डनमध्ये बघा. आणि इकडे पण चालू आहे अजून बराचसा फोटोशूट आमचा बाकी आहे.
अहो पकडा येऊ जरा.
हो तुम्ही बाजूला ना जरा. यांचा नेम भलते कसे या जरा जास्तच भाषेत
फक्त बाटली आली ना
काय माझा बोट अटकलं तुमचे केस.
एकच हात लावता
ओ, कसं वाटतं आता हरल्यावर?
एकदम बेकार वाटतं. असं वाटतं का काय सांगू तुम्हाला, खाल्ल्याचा बरा झाला असता. तर बघू अमर काय करतं करामत. आणि वहिनी पण दोघाही घेतले करा. तर अमर तर चालू आहे, कार्यक्रम झाली झाली
झालं गेली झाला.
झाला. अमरची पण चान्स गेलेली आणि आता आकाश परत मैदानात उतरलेला आहे. बघूया आकू काय करणार आहे. आणि ह्यो सगळा खेळ आमचा ऋतूसाठी चाललेला आहे. ऋतूला टेडी पाहिजे त्याच्यामुळे बघा.
जसा येतोय तिकडे ना एकदम.
तुम्हाला खेळताच नाही.
खूप झालं. आम्हाला एवढे जणांना एक पण टेडी जिंकताना आला. आम्ही सर्वजण गेम मध्ये हारलो, फेल झालो.
मी जिंकलो.
फक्त हिने चॉकलेट घेतली तीच, ती पण माझ्याकडे ठेवाला वास्का. आणि आता मॅप्रो मध्ये आम्ही नाश्ता करायला थांबलेलो आहेत. आणि आजचा बिल आमचा आकाश भरणार आहे. ए आकाश बिल भरणार आहे आपला आजचा. ऑर्डर देऊन झालेला आहे आमचा आणि बिल पण आमचा आकाशनेच पे केलेला आहे. आम्ही दोघाही पण बिल पे केलं नाही, आमचा आकाश भाईने बिल भरलेलं आहे आमचा. बघा निघला पुढे लगेच. आमची आता सँडविचची ऑर्डर आलेली आहे बघा ना. सँडविचची ऑर्डर स्नेहाची आहे फक्त. आम्ही पिझ्झा सांगितला आहे, तो पिझ्झा खाणार सर्वजण आणि स्नेहा फक्त सँडविच खाणार आहे.
आता स्ट्रॉबेरी फ्लेवरची आईस्क्रीम सांगितलेली आम्ही, ती पण आम्हाला भेटली ऑर्डर. बघा आकाश भाई आला घ्यायला, त्याला तीन काही घेता आल्या नाही, त्याच्यामुळं मी एक घ्यायला आलो.
हा.
मी सर्व आम्ही खायची सुरुवात केलेली आहे. बघा काय भेटेल त्या खाता, सँडविच, पिझ्झा, आईस्क्रीम सुरुवात. मेट्रोला आमची शॉपिंग करून झाली पूर्ण आणि माझा मोबाईल स्विच ऑफ झाला, त्याच्यामुळं आम्ही बाकीचे नंतर व्हिडिओ काढले नाही मी शॉपिंग करताना. आणि आता आलो आम्ही वायूच्या गणपतीला मंदिरात चाललो आहे आता. तर बघूया, मंदिरात तर मोबाईल घेऊन जाऊन जमणार नाही आणि देणार पण नाही ते.
नाही देते ना.
ओके, दिला तर मी तिथले पण व्हिडिओ काढेल. मंदिरात काय मला व्हिडिओ काढून दिले नाही, त्याच्यामुळे मी मंदिराच्या बाहेरनच व्हिडिओ काढले.
म्हणजे व्हिडिओ नाही आले नाही.
नंदी बघा किती मोठा आहे इथं, मोठा आहे मंदिर, एकदम जुन्या काळातलं आहे, काशी विश्वेश्वरी मंदिर.
नंदी आला पाहिजे चांगला.
आता आम्ही इथे थोडा वेळ परफ्यूम घ्यायसाठी थांबलेलो आणि इथून परफ्यूम घेतलेला आहे आम्ही. बघा या वहिनीच्या हाताने बॉक्स आहे, कॉम्बो. त्यांना जास्त वास सहन नाही घाण, त्यांना आता कसं सेंट मारलेलं गाडी दिसत. तर चला आता निघू आपण इथनं परत घरी जायला. घरी नाही, आम्ही आता जेजुरीला चाललोय. आता आम्ही रस्त्याला जेवण बनवण्यासाठी थांबलोय. बघा सगळं सामान गाडीतलं कारला आणि मस्तपैकी इथे नदी वाहत आहे. एकदम भारी जागा वाटली आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही इथे थांबलोय जेवण बनवायला. बघा
भारी आता बसता का तुम्ही? काय करता इथंच बसता?
सर्व आमची जेवणाची तयारी झाली आता सुरू. आता सर्वजण आम्ही मिळून जेवण बनवणार आणि ऋत्वी नुसती खाणार ना ऋत्वी.
लसूण लागेल ना?
बघा आजचा सगळं आहे कार्यक्रम कापले कापा कापीचा काम आता यांच्या होता. त्या खिचडी भात बनवणार होत्या, आम्हाला पण सामान खिचडी भाताचा भेटला नाही, त्याच्यामुळे कॅन्सल झाला. अगं या वाहिनीच्या हातान भाताने डोका घालता का काय?
चमच्याने घातला आता.
नाही तर आपल्यासाठी अमर कांदा भजी करणार आहे, आपल्यासाठी म्हणजे आमच्या सर्वांसाठी.
काय पाय मसाला का? हे इकडे मसाला याच्यात बघ.
आमच्यासाठी आता अमर कांदा भजी करणार आहे, मस्त पैकी एकदम भारी लागणार.
आणि वहिनी या पिशवी तिथं
दिलं दिलं.
सर्व जेवण आमचं बनवून झालेलं आहे जेवण. आणि बघा आता भजीची तयारी चालू आहे आणि ऋत्वीने पापड खायची सुरुवात. आता आम्ही जेवायला घेणार आहेत त्या पाण्याच्या कडेला. इथं त्यांना जेवायला बरं नाही वाटत, आम्ही तिथं पाण्याच्या कडेला जेवायला घेणार आहेत आता. हे बघा चालू आहे भज्जीचा कार्यक्रम. जेवण झालेलं आहे आमचं बघा सगळं. आम्ही जेवायला बसलो आणि तिकडे भज्जीची तयारी चालू आहे. तर जेवून घेतो सर्वजण आम्ही. चला तर आमचा इथं जेवण झालेलं आहे सर्वांचं. आता निघणार आम्ही इथून. सगळा बास्का गुंडलला आमचा. आता निघणार आम्ही इथनं. तर पहिला जाणार आहेत आम्ही जेजुरीला. आता आम्ही जेजुरीला पोहोचलोय सर्वजण. बघा सर्व तयारी केल्या आणि आता दर्शनासाठी चाललोय मंदिराकडे.
पेड्यासारखं यात्रा करू आहे ना रोजी आमचे.
मंदिराकडे आलो आता आम्ही पायथ्याशी. बघा
पाणीपुरी येताना.
बघू आता आपला नवीन जोडा बाबा किती पायऱ्या चालवतोय जेजुरीच्या.
हा.
<laughs> किती पायऱ्या चढवल्या?
दम लागला.
जवळ जवळ 10-15 पायऱ्या चढवल्या ना, 10-15 पायऱ्या चढवल्या.
नाही झाल्या 10-15. आता इथून घ्या पुढच्या 15.
वरती मंदिरावर पोहोचलो आता आम्ही सर्वजण. तिथं जाऊन दर्शन घेतो आम्ही पहिला. जय मल्हार. आमचा सर्वांचं दर्शन घेऊन झालेलं आहे आता मंदिरात. एकदम मस्तपैकी दर्शन भेटलं आम्हाला. जास्त काही गर्दी नव्हती बघा, जास्त काही गर्दी नाही. एकदम भारी दर्शन झालं आमचं सर्वांचं. नवीन जोडप्यात आमचं फोटोशूट चालू आहे. चला तर मित्रांनो, आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही घरी जायला निघालो. आमचा प्रवास एकदम सुखाचा झालेला आहे आणि आम्ही फुल एन्जॉय केलेला आहे.
हो, चार्जिंग लावा, स्विच ऑफ झाला मोबाईल. बघा
आता आम्ही घरी जायला भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
किती बघा चार्जिंग. मी उद्या पण सांगतो, सकाळपासून सांगतो चार्जिंग.
Bye bye.